श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या आध्यात्मिक आणि वैज्ञानिक विषयावर चर्चा करत आहोत. विजयादशमी अर्थात दसरा 11व्या दिवशी येण्यामागे जे गूढ आहे ते आपण पाहिलेच. पण या पवित्र काळात एक असा महामंत्र आहे जो पूर्ण श्रद्धेने म्हटल्यास तुमच्या जीवनातील सर्व दुःख, भय आणि संकट एका क्षणात दूर करू शकतो. दसरा येण्याआधी या पवित्र काळात देवीच्या सर्वबाधा प्रशमन महामंत्राची शक्ती अनुभवणे अत्यंत आवश्यक आहे. हा मंत्र म्हणजे माता आदिमायेच्या दिव्य शक्तीचे आणि तुमच्यासाठी असलेल्या संरक्षणाचे एक अभेद्य कवच आहे. महामंत्राचे स्वरूप आणि अचूक अर्थ. हा आहे तो अत्यंत शक्तिशाली सर्वबाधा प्रशमन महामंत्र जो तुम्ही दररोज उच्चार करायचा आहे. ओम सर्वबाधा विनिर्मुक्तो धनधान्य सुतान्वितः मनुष्यो मत्प्रसादेन भविष्यति न संशयः. या मंत्राचा अर्थ इतका सखोल आहे की तो ऐकूनच तुमच्या मनातील सर्व संशय दूर होतील. याचा स्पष्ट अर्थ आहे, हे देवी माता, तुझ्या कृपेने मनुष्य सर्व संकटांपासून अर्थात सर्व बाधांपासून मुक्त होतो. तो धनधान्य आणि संततीने संपन्न होतो, यात तिळमात्र शंका नाही. या महामंत्राचे सिद्ध फायदे आणि महत्त्व. हा महामंत्र केवळ अडचणी दूर करत नाही, तर तो तुमच्या जीवनाला एक नवी दिशा देतो. त्याचे मुख्य फायदे पुढीलप्रमाणे आहेत. सर्व अडथळ्यांचे निवारण. हा मंत्र सर्व बाधा प्रशमन अर्थात सर्व अडथळे शांत करणारा म्हणून ओळखला जातो. तुमच्या प्रगतीतील आर्थिक समस्या, नोकरीतील अस्थिरता किंवा आरोग्याच्या तक्रारी या सर्व अडथळ्यांचे मूळ तो नष्ट करतो. अखंड समृद्धी आणि धनप्राप्ती. मंत्राच्या उच्चारणाने केवळ दुःख दूर होत नाही, तर तो धन, धान्य आणि समृद्धी घेऊन येतो. जीवनात चिरस्थायी यश आणि भौतिक सुखाची प्राप्ती होते. मानसिक शांती आणि सुरक्षा. या मंत्राच्या जपाने नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या भोवती सकारात्मकतेचे व दैवी संरक्षणाचे एक अभेद्य वर्तुळ निर्माण होते. मानसिक भय, चिंता आणि संशय दूर होतात. वंशवृद्धी आणि संतान सुख. या सुतान्वितः या शब्दाप्रमाणे हा मंत्र संततीच्या सुखासाठी आणि कुटुंबाच्या वाढीसाठी विशेष फलदायी मानला जातो.
मित्रांनो, या मंत्राची खरी शक्ती अनुभवण्यासाठी दररोज कमीत कमी 108 वेळा म्हणजे एक माळ उच्चार करणे आवश्यक आहे. दररोजच्या 108 आवर्तनांनी तुमच्या भोवती एक अदृश्य आणि अभेद्य सुरक्षा कवच तयार होते. नवरात्रीच्या या पवित्र दिवसांत आणि विजयादशमीच्या आधी या महामंत्राचा जप करा, कारण जिथे देवीचा वास आहे तिथे भय किंवा दुःख कधीच टिकू शकत नाही.
व्यस्त व्यक्तींसाठी विशेष उपाय. आता कामाच्या गडबडीत, प्रवासात किंवा वेळेअभावी तुम्हाला हा महामंत्र रोज 108 वेळा म्हणता येत नसेल तर काळजी करू नका. देवीच्या कृपेचा लाभ ऐकण्यानेही मिळतो. तुम्ही दसऱ्याच्या आधी किंवा दसऱ्याच्या नंतर देखील हा देवीचा महामंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकू शकता. याची व्हिडिओ आपल्या स्वामी कृपादृष्टी पेजवर नक्कीच उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला जप करायला वेळ नसला तरी ती व्हिडिओ नक्की ऐका आणि बघा. फक्त ऐकल्यानेही तुम्हाला 90% लाभ नक्की मिळेल. तर मित्रांनो, आज आपण 2025 मध्ये दसरा 11व्या दिवशी येण्यामागचे पंचांगाचे आणि त्याचे आध्यात्मिक महत्त्व तसेच सर्वबाधा प्रशमन महामंत्राची शक्ती सविस्तरपणे जाणून घेतली. आता तुमच्या मनात कोणतीही शंका नसावी. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून तुमचे प्रेम दाखवा. ही महत्त्वपूर्ण आणि सखोल माहिती तुमच्या मित्रमंडळींसोबत आणि कुटुंबासोबत शेअर करा. अशाच अद्भुत आणि सत्य माहितीसाठी स्वामी कृपादृष्टी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय माता दी.